माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी <clears throat> अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहोळ उठलं ना, त्यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी, कळलं का? मी एकदा मागे म्हटलं होतं की यांच्याकडे प्रस्थापित आहेत, माझ्याकडे विस्थापित आहेत.
त्या दिवशी सांगितलं की अडवायची गरज नाही, कोणी अडवू नका, राज्यात आपलं आंदोलन सुरू नाही, उगाच उगाच अडवू नका, काही गरज नाही.
काल तो शिवसेनेचा कोणतो जिल्हा प्रमुख, ज्याला आमच्या पोरांनी मार मार मारला, नशीब पोलीसमध्ये पडले. प्रश्न असा आहे, तो ओरडत गेला एक मराठा लाख मराठा, म्हणजे काय? त्यांना दाखवायचं की हे जरांगे पाटलांचं आहे.
मराठ्यांनी अडवायचं ठरवलं, ज्या जाब विचारायचं जर ठरवलं तर मुंबईत जाऊन मराठा यांच्या गचुरात धरून जाब विचारू शकतो, एवढी क्षमता मराठीत आणि ते तुम्हाला दिसत.
विरोधी पक्ष कधी जिंकत नसतो, सत्ताधारी हरत असतात. आणि त्याच्यामुळे ते जे अँटी वोट म्हणजे जी त्यांना मिळाली, मुस्लिम समाजाने देशभर मोठ्या प्रमाणावरती जे अँटी मोदी वोटिंग केलं किंवा दलित बांधवांनी जे देशभर की संविधान बदलणार या सगळ्या गोष्टींसाठी, आता संविधान बदलणार हे भाजपचाच माणूस बोलला होता ना, इतर कोणी नरेटिव्ह केलेलंच नव्हतं. पण ते जे लोक भडकले होते ते मतदान या सगळ्या लोकांना झालं इथे. त्यांना असं वाटतं की ते त्यांच्या प्रेमाखातर झाले, ते त्यांच्या प्रेमाखातर नाही झाले. आणि त्यांना असं वाटतंय की येणाऱ्या विधानसभेला देखील त्याच प्रकारची खेळी खेळावी. आणि याच्यासाठी आता काल तो शिवसेनेचा कोणतो जिल्हा प्रमुख, ज्याला आमच्या पोरांनी मार मार मारला, नशीब पोलीसमध्ये पडले. प्रश्न असा आहे, तो ओरडत गेला एक मराठा लाख मराठा, म्हणजे काय? त्यांना दाखवायचं की हे जरांगे पाटलांचं आहे. पण त्यांच्या आडून ह्यांचं विधानसभेचं राजकारण सुरू आहे, हे मला असं वाटतं लोकांसमोर येणं गरजेचं आहे. मराठा बांधव असतील, भगिनी असतील, ओबीसी समाजातले बांधव असतील, भगिनी असतील, इतर समाजातले लोक असतील, यांनी ही गोष्ट नीट समजून घेतली पाहिजे. शरद पवारांसारखा आज ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचा माणूस आज महाराष्ट्रामध्ये स्टेटमेंट करतो की महाराष्ट्रामध्ये मणिपूर होईल. म्हणजे या लोकांनी मणिपूर होऊ नये याच्यासाठी चिंता व्हायली पाहिजे. ते म्हणतात की मणिपूर होईल, म्हणजे यांच्या डोक्यात काय चालू आहे हे तुमच्या लक्षात येईल. पुढच्या तीन साडेतीन महिन्यामध्ये ह्यांना जेवढे काही दंगली घडवता येतील आणि जेवढ्या काही मराठवाडा, खास करून मराठवाड्यामध्ये जेवढ्या काही गोष्टी यांना घडवायच्या तेवढ्या घडवण्यासाठी म्हणून यांचे सगळे प्रयत्न सुरू आहेत. तुम्ही जर समजा शरद पवारांचं, मी माझ्या जाहीर सभेमध्ये पण सांगितलं होतं, शरद पवारांचं जर राजकारण तुम्ही बघितलं तर हे गेलं ते सगळं जेम्स लेन प्रकरणापासून यांनी सगळे सुरुवात केली आणि ते step by step step by step step by step एक जात झाली. कसं होतं, जातीबद्दल प्रेम हे वर्षानुवर्ष आहे, फक्त काय महाराष्ट्रात नाही देशात आहे. स्वतःच्या जातीबद्दल प्रेम असणं, पण दुसऱ्याच्या जातीबद्दल द्वेष निर्माण करणं हे पवारांनी जेव्हा राष्ट्रवादी निर्माण केली त्याच्यानंतर हे सगळं सुरू झालं.
माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहळ उठलं ना, त्यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी, कळलं का? मी एकदा मागे म्हटलं होतं की यांच्याकडे प्रस्थापित आहेत, माझ्याकडे विस्थापित आहेत. यांनी माझ्या नादी लागू नये या सगळ्या गोष्टींसाठी. तुम्हाला तुमचं राजकारण करायचंय, समाजामध्ये तेढ निर्माण करून विष घालवून ह्यांना कुठचं राजकारण करायचंय? आणि यांच्या राजकारणाचा बेसच हा आहे. त्याच्यामुळे त्यांना असं वाटत असेल की आमचे एवढे खासदार निवडून आलेत, त्या खासदारकीवरती जाऊ नये या लोकांनी, कळलं का? यांचा जर राग त्या देवेंद्र फडणवीसांवरती असेल ना, तुम्ही राजकारण करताय ना, मग राजकारणामध्ये त्या पद्धतीने तुम्ही बोला, समाजामध्ये कशाला भांडणं लावतायत? तर विषय आरक्षणाचा आहे ना. मला अजूनही आठवते दोन हजार तीन किंवा दोन हजार चार पाच वगैरे असेल, आठवते मला, त्याला पहिल्यांदा मराठा समाज
विरोधी पक्ष कधी जिंकत नसतो, सत्ताधारी हरत असतो, त्यांना अँटी वोट मिळाली असं राज ठाकरे म्हणाले. मुस्लिम आणि दलितांनी देशभर मोदी विरोधात मतदान केलं. संविधान बदलणार हे भाजपचाच माणूस बोलला होता ना, इतर कोणी नॅरेटिव्ह केलेलं नव्हतं, पण लोक भडकली होती, त्यांना मतदान केलं असं राज ठाकरे यांनी सांगितलं. माझ्या दौऱ्यात जरांगे पाटलांचा काहीच संबंध नव्हता, त्यांचा विषयही नव्हता. त्यांच्या आंदोलनामागून शरद पवार आणि उद्धव ठाकरे सारखी मंडळी ज्या प्रकारचं राजकारण करत आहेत ते मला मराठवाड्यात दिसतंय. यातील दुर्दैवाचा भाग म्हणजे काही पत्रकार या गोष्टीत इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. मला त्यांची नावंही माहिती आहेत, योग्य ठिकाणी जातील आणि चौकशी होईल असं राज ठाकरे म्हणाले. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. कुणाला पेवर ब्लॉकची कामे मिळाली, कोणाला एम I D सीत जागा मिळाली, कोणाला किती पैसे मिळाले आणि त्यातून त्यांनी कशा गाड्या घेतल्या मला सगळंच माहिती आहे. तेव्हा धाराशिवला काही लोक भेटायला आले होते, त्यांना भडकवण्याचं काम काही पत्रकार करत होते. मी त्यांना सांगितलं तुम्ही या, तेव्हा तुम्ही खाली जा असं सांगणारे पत्रकार होते. माझ्यासोबत कोण येणार इथपर्यंत प्रकरण झालं असं राज ठाकरे म्हणाले. काल शिवसेनेचा जिल्हा प्रमुख, त्याला आमच्या पोरांनी मारमार मारलं, नशीब पोलीसमध्ये पडले. तो ओरडत होता, एक मराठा लाख मराठा म्हणजे काय? त्यांना दाखवायचं आहे की जरांगे पाटलांचं माणसं आहोत, यांच्या आडून यांचं विधानसभेत राजकारण सुरू आहे, हे लोकांसमोर आलंच पाहिजे. सर्वांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. शरद पवारांसारखा ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचा माणूस स्टेटमेंट करतोय की महाराष्ट्राचा मणिपूर होईल, म्हणजे या लोकांनी मणिपूर होईल यासाठी चिंता व्हायली पाहिजे. ते म्हणतात मणिपूर होईल, यांच्या डोक्यात काय चालू आहे हे आता तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.